नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी केवळ एकच चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की आज हिवाळी अधिवेशनामध्ये काय घडलं, यामध्ये कुठल्या आमदारांनी आपला विषय मांडलेला आहे, त्याबरोबर नागपूरच्या विद्यार्थ्यांनी नेमकं काल जो सर्व आमदारांना भेटून आपलं निवेदन दिलेलं आहे त्या संदर्भामध्ये पुढे या आमदारांनी काय कारवाई केलेली आहे. ऑगस्टमध्ये ज्या विद्यार्थ्यांना नियुक्ती मिळालेली आहे त्यांना जानेवारीमध्ये त्यांचा कार्यकाळ हा समाप्त होत आहे, त्या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ती आपण जाणून घेणार आहोत. आपल्या खात्याला नवीन आणखीन मंत्री मिळायचे बाकी आहेत, त्या परिस्थितीमध्ये काय करायचं आहे आपल्याला त्याचीसुद्धा अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. मुख्यमंत्री महोदयांकडून आता आपल्याला कुठला उत्तर अपेक्षित आहे, आज त्यांनी उत्तर दिलेलं नाही, आणखी 2 दिवस कालावधी बाकी आहे. मुख्यमंत्री पुन्हा एकदा आपल्या लाडक्या भावांसंदर्भामध्ये काही बोलतील का, या संदर्भामध्ये आपण माहिती पाहणार आहोत. <clears throat> Social मीडियाचा वापर आपल्याला कॅम्पेनसाठी कसा करायचा आहे त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. परमनंटचा GR संदर्भामध्ये आजची काय अपडेट आहे <clears throat> ते आपण जाणून घेणार आहोत. सोबतच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये नवीन भरती कधी सुरू होणार आहे त्याबद्दलसुद्धा माहिती पाहणार आहोत. वित्त विभागाकडे काही विशेष तरतूद या योजनेच्या माध्यमातून झालेली आहे का ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहून घेणार आहोत. आणि हिवाळी अधिवेशनामध्ये जर आपला मुद्दा मांडला गेला नाही आणि मुख्यमंत्र्यांनी जर त्याला उत्तर दिलं नाही तर मग समोर काय होईल या संदर्भामध्ये आज आपण चर्चा करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनी आगामी काळामध्ये कसं वागायचं आहे याही संदर्भामध्ये आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. प्रथमतः मी आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो की आज मी लाईव्ह घेऊ शकलो नाही, त्यामागे अनेक अडचणी होत्या. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपण म्हटल्याच्या नंतर आज आम्ही त्या ठिकाणी वाशिम जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा वाशिम जिल्ह्याच्या <coughs> कलेक्टर मॅम यांना आपले विद्यार्थी काही भेटण्यासाठी गेले होते, त्यांची भेट झाली नाही, परंतु त्या ठिकाणी निवासी उपजिल्हाधिकारी जे होते त्यांच्याशी विद्यार्थी भेटले, त्यांनी सखोल चर्चा घेतली, कार्यकारिणीची स्थापना झाली आणि विद्यार्थ्यांनी संघटन करण्यापासून तर आपला लढा सुरू ठेवण्यापर्यंतचा आश्वासन त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी दिलेलं आहे. त्यामुळे ही अतिशय सकारात्मक बातमी झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज हिवाळी अधिवेशनामध्ये तळोद्याचे म्हणजे नंदुरबार जिल्ह्यामधले जे आमदार आहेत राजेश पाडवी यांनी विद्यार्थ्यांबद्दल अतिशय सकारात्मक अशी बाजू मांडली आणि <coughs> विद्यार्थ्यांना कायमस्वरूपी त्या ठिकाणी नोकरी द्या आणि ज्या आस्थापनेमध्ये ते कार्य करत आहेत सध्या त्या आस्थापनेमध्ये त्यांचा कार्यकाळ वाढवून द्या, अशा प्रकारची महत्त्वाची मागणी राजेश पाडवी साहेब यांनी केली. त्यामुळं महाराष्ट्रामधील 1,10,000 विद्यार्थ्यांच्या वतीने मी त्यांचं मनापासून आभार मानतो. विद्यार्थी मित्रांनो, परवाला या ठिकाणी विधान परिषदेचे सन्माननीय विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेब यांनी आपला विषय मांडलेला होता आणि त्यामुळं ज्यावेळेला एखाद्या विधानभवनामध्ये म्हणजे ते कुठलेही असो, विधानसभा असो अथवा विधान परिषद असो, जर विरोधी पक्षनेत्याने जर मुद्दा मांडलेला असेल तर निश्चितच मुख्यमंत्री महोदय त्या ठिकाणी त्यांच्या प्रश्नाला उत्तर देतात. त्यामुळं निश्चितपणानं आगामी काळामध्ये म्हणजे उर्वरिलेल्या जे 2 दिवस आहेत त्यामध्ये मुख्यमंत्री महोदय स्वतः आपल्या प्रश्नाला उत्तर निश्चित देतील अशी आशा आहे <clears throat> आणि ते देतीलच, त्याच्यामुळे काही शंका नाही.
त्याबरोबर कैलास पाटील यांनी आपला विषय मांडला. मोनिका रावळे जे शेवगावचे आमदार आहेत त्यांनीसुद्धा आपला मुद्दा लावून ठेवला आणि तो व्हिडिओसुद्धा आपल्या सर्व विद्यार्थ्यांनी बघितलेला आहे. नितीन राऊत यांचा मी खरंच मनापासून आभार मानेल की त्यांनी अतिशय वेळातील वेळ काढून अतिशय सखोल अशी मांडणी आपल्या सर्व प्रशिक्षणार्थ्यांच्या संदर्भामध्ये केली की ज्यांनी ज्या पद्धतीनं अग्निवीर योजनेमधल्या विद्यार्थ्यांना जर शहीद झाले तर त्यांना शहीद हा दर्जा प्राप्त होत नाही, तशाच पद्धतीची काहीतरी अवस्था आपलीसुद्धा झालेली आहे की यांना प्रशिक्षणार्थी म्हणावं तर यांना विद्यावेतन सुरू आहे. विद्यावेतन सुरू असताना ते वेळेवर मिळत नाही, तर त्यामुळे तीही अवहेलना आहे. समाजामध्ये गेलं जर त्यांनी विचारलं आपल्याला तुम्ही नोकरीवर आहात का, तर आपण नोकरीवर सुद्धा सांगता येत नाही. प्रशिक्षणार्थी आहात तर पगार होत नाही. <coughs> पुन्हा एकदा कायमस्वरूपी नियुक्ती मिळणार आहे का, तर ते सुद्धा शाश्वती नाही. त्यामुळे म्हणजे जशा पद्धतीची अवहेलना एखाद्या विद्यार्थ्याची या ठिकाणी होत आहे तर ती कुठंतरी थांबायला पाहिजे आणि विद्यार्थ्यांना न्याय मिळाला पाहिजे, अशी अतिशय सकारात्मक बाजू नितीन राऊत यांनी मांडून ठेवलेली आहे. आणि मला असं वाटतं की निश्चितच त्याचा आगामी काळामध्ये विधान भवनामध्ये परिणाम पडून मुख्यमंत्री महोदय त्या संदर्भामध्ये बोलतील. नागपूरच्या विद्यार्थ्यांनी काल सर्व आमदार असतील, मग त्यामध्ये संतोष बांगर असतील, त्यानंतर कॅबिनेट मंत्री झालेले संजय राठोड असतील आणि विविध आमदार या ठिकाणी 8 ते 10 मंत्री असतील, कॅबिनेट मंत्री, त्यांची त्यांनी भेट घेतली. प्रत्येक आमदाराशी भेटण्याचा, बोलण्याचा आणि आपला विषय विधानसभा भवनामध्ये मांडण्याचा त्यांनी आग्रह धरला आणि त्यानंतर अनेक आमदारांनी तो त्या ठिकाणी पूर्णसुद्धा केलेला आहे. तर त्यामुळे ही निश्चितच आपल्या सर्वांसाठी सकारात्मक बाजू आहे. ऑगस्टमध्ये नियुक्ती काही विद्यार्थ्यांना मिळालेली आहे आणि त्यांची आता जी जॉईनिंग आहे तर ती जानेवारीमध्ये संपत आहे. त्यांचा प्रशिक्षणाचा कालावधी जानेवारीमध्ये संपत आहे. आता आम्हाला काही विद्यार्थ्यांनी असं सांगितलेलं आहे की सर त्या ठिकाणी आम्हाला फेब्रुवारीपर्यंतची आहे ती वाढ मिळणार आहे, परंतु ती कशा पद्धतीने मिळणार आहे ते काही त्यांनी आम्हाला सांगितलेलं नाही. जर या विद्यार्थ्यांनी ही वाढ धरत असताना आपले जे सुट्ट्याचे दिवस होते ते जर कॅल्क्युलेट केले नसते तर मला असं वाटतं की त्या संदर्भामध्ये शासनाकडून आधी स्पष्टीकरण यायला हवं की आम्ही हा जो प्रशिक्षणाचा कालावधी आहे तो 180 दिवस ठेवला होता. त्यामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळा साधारणतः महिनाभर बंद असतात, म्हणजे साधारणतः जर आपण सुट्ट्यांचा विचार केला आणि दिवाळीच्या सुट्ट्यांचा विचार केला तर त्यामुळे ते सुट्ट्यांचे दिवस या प्रशिक्षणाच्या कालावधीमध्ये पकडल्या जातात का किंवा ग्राह्य धरल्या जातात का हे आपल्याला बघावं लागणार आहे. तसं पाहिलं तर विद्यावेतन देताना सुद्धा त्यांनी असं म्हटलं होतं की जे सुट्ट्या राहतील त्यांचं आपण विद्यावेतन देणार आहोत. त्यामुळं <clears throat> अधिकचा कालावधी देऊन त्या ठिकाणी पुन्हा एकदा एका महिन्याचं वाढीव विद्यावेतन शासन देईल असं वाटत नाही. त्यामुळं हा भ्रम जो काही विद्यार्थ्यांमध्ये निर्माण झालेला आहे की सर आम्हाला त्या ठिकाणी फेब्रुवारीपर्यंत कदाचित वाढीव म्हणजे प्रशिक्षण मिळू शकतं, तर हे मला असं वाटतं कुठेतरी चुकीचं आहे. शेवटी आपण गुरुजींच्या माध्यमातून खरी आणि विश्वसनीय माहिती देण्याचा प्रयत्न करतो. या संदर्भामध्ये तुम्हाला जर काही अपडेट असेल तर ते आमच्यापर्यंत कळवा, परंतु ते अद्यापपर्यंत आम्हाला मिळालेली नाही आहे. त्यामुळे प्रशिक्षणाचा कालावधी जो त्या ठिकाणी जर समजा ऑगस्टमध्ये असेल तर तो जानेवारीपर्यंत राहील, यामध्ये काही शंका नाही.
आता आपल्या खात्याला आणखी मंत्री मिळालेले नाही आहेत, त्यामुळे नवीन मंत्री महोदय आपल्याला पुन्हा एकदा मंगलप्रभात लोढा मिळतील का, या जर प्रश्न कोणी जर मला विचारला तर मी त्याचं उत्तर सरळ नाही म्हणेल, कारण की मंगलप्रभात लोढा यांच्याकडे दुसरी जबाबदारी देण्याची त्या ठिकाणी विचार देवेंद्र फडणवीस साहेब यांचा सुरू असल्याची माहिती अतिशय खरी आहे. त्यामुळे मंगलप्रभात लोढा पुन्हा एकदा आपल्या खात्याचे मंत्री होतील का, तर ते नाही. ठीक आहे, दुसरेच कोणीतरी होतील निश्चितपणाने, ही गोष्ट खरी आहे. आणखी आता खातेवाटप व्हायचं आहे आणि खातेवाटपामध्ये ही गोष्ट निश्चितच आपल्या सर्वांसमोर येणार आहे की त्या ठिकाणी ते मंगलप्रभात लोढा ते नसतील. त्यामुळं आता नवीन मंत्री महोदय आल्याच्यानंतर त्यांना पुन्हा वेळ लागेल थोडासा आपला विषय कॅप्चर करण्यासाठी, आपले मुद्दे समजून घेण्यासाठी आणि मग प्रशासकीय स्तरावरती आणि शासकीय स्तरावरती काय बदल घडवून आणता येईल जेणेकरून आपल्या संदर्भामधला GR पारित होईल, तर ते आता बघावं लागणार आहे. त्या ठिकाणी विद्यावेतन अनेक विद्यार्थ्यांचं झालेलं आहे आणि वाढ होईल का, हा जो आपल्या सर्वांसमोर प्रश्न होता, तर आता वाढ होईल म्हणजे मुदतवाढ होईल, यामध्ये त्या ठिकाणी पॉझिटिव्हिटी आलेली आहे, कारण की सर्व आमदारांनी विषय मांडलेला आहे, त्यामध्ये निश्चितच मुदतवाढ होईल अशा पद्धतीची एक अपेक्षा आहे. त्यानंतर नवीन भरती कधी निघणार आहे, तर ती नवीन भरती जानेवारीच्या शेवटी निघणार आहे, ही गोष्ट खरी आहे. त्यामुळे जानेवारीच्या शेवटी निश्चित पुन्हा एकदा याच्यासाठी नोंदणी सुरू होईल. जे नोंदणी केलेले विद्यार्थी असतील त्यांना त्या ठिकाणी प्रशिक्षण निश्चित मिळेल. याच्यासाठी काही विशेष तरतूद केलेली आहे का वित्त विभागाकडे, तर हो, या प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे की आपण म्हणजे त्या ठिकाणी कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभागाच्या वतीनं वित्त विभागाला असे एक विनंती करण्यात आलेली आहे की विद्यार्थ्यांचं विद्यावेतन वेळेवर झालं पाहिजे. या दृष्टिकोनातून जो निधी आहे तो उपलब्ध व्हावा, मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध व्हावा अशी मागणी त्या ठिकाणी वित्त विभागाला केलेली आहे आपल्या विभागातर्फे. आणि हिवाळी अधिवेशनामध्ये जर आपला या ठिकाणी प्रश्न मार्गी लागला नाही तर नेमकं काय होईल, तर या संदर्भामध्ये मी सर्व विद्यार्थ्यांना सांगेल की हे बघा, आपल्या जिल्ह्याच्या दौऱ्यावरती ज्यावेळेस विविध विभागाचे मंत्री येतात, त्याच्यानंतर राज्यमंत्री येतात, तर त्या सर्वांशी आपण भेटीगाठी ठेवल्या पाहिजेत. आमदार आणि खासदारांचा संपर्कसुद्धा तुटू देऊ नका, नाहीतर मग अधिवेशन झालं मग आता आपण कसं भेटायचं कसं बोलायचं असं होऊ देऊ नका. त्यांच्याशी कॉन्स्टंट टचमध्ये राहिलो तरच आपला प्रश्न कुठेतरी त्या ठिकाणी मार्गी लागेल. आणि सर्व अधिकारी आहेत तर त्यांच्याशी कसं बोलायचं थोडंसं तारतम्यानं बोललं गेलं पाहिजे. काल मला पुणे जिल्ह्यामधून एका विद्यार्थ्याचा फोन आला आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं की सर, अनेक मुलं असे आहेत की जे आपण आता परमनंट आहोत अशा आविर्भावामध्ये राहत आहेत, तर हे कुठेतरी चुकीचं आहे. आपण प्रशिक्षणार्थी आहोत, प्रशिक्षणार्थी म्हणून राहूयात. त्या ठिकाणी नुसता आपला मुद्दा त्या ठिकाणी विधानसभेमध्ये मांडला म्हणजे आपण डायरेक्ट परमनंट झालो अशातला भाग नाही आहे. त्यामुळे या गोष्टीची थोडीशी गांभीर्यता सर्व विद्यार्थ्यांनी बाळगावी अशी मी सर्वांना विनंती करेल. तसं आपण सर्वजण अतिशय काम चांगलं केलेलं आहे, परंतु काही विद्यार्थ्यांच्या चुकीमुळे जर त्याचा परिणाम 1,10,000 विद्यार्थ्यांना भोगायची जर परिणाम दिसत असेल तर मग मला असं वाटतं की निश्चितपणाने आपण त्या संदर्भामध्ये भूमिका घेतली पाहिजे. म्हणून काही जे असे विद्यार्थी आहेत जे मुद्दामून चुकीचं वर्तन करतायत, गैरवर्तन करतायत किंवा परमनंट झालो आहोत अशा पद्धतीचे, म्हणजे ऑफिसला यायचं, सही मारायची, निघून जायचं, परत दिवसभर यायचं नाही, असे काही विद्यार्थी जर करत असतील तर ते कृपया चुकीचं आहे, असं काही होऊ देऊ नका. याचा परिणाम संपूर्ण महाराष्ट्रामधल्या 1,10,000 विद्यार्थ्यांच्या भवितव्यावर होणार आहे. त्यामुळे अशा प्रकारची चुकीची वागणूक कुठेही होऊ देऊ नका अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करेल. विद्यार्थी मित्रांनो, मी आज लाईव्ह घेणार होतो, परंतु खरंच माझी प्रकृती बरी नाही आहे, तब्येत बरोबर नाही, त्यामुळे मी घेऊ शकलो नाही. यापूर्वी मी व्हिडिओ बनवला होता, तो अपलोडसुद्धा केला, परंतु त्यामध्ये आवाजच आलेला नाही आहे, ही मोठी अडचण आहे. तर हा व्हिडिओ मी पुन्हा एकदा त्या ठिकाणी म्हणजे रेकॉर्ड केलेला आहे आणि तुमच्या सर्वांसाठी तो आणलेला आहे. आम्ही मनापासून प्रयत्न करत आहोत. जर आमचे प्रयत्न तुम्हाला आवडत असतील तर निश्चित आम्हाला सहकार्य करा. आम्ही जर चुकीची माहिती देत असू तर कृपया आमची व्हिडिओ पाहणे बंद करा आणि म्हणजे आम्ही जर चुकीची माहिती देत असू तर खरंच आम्हाला त्या ठिकाणी डिसलाईक करा किंवा आमचं चॅनल सबस्क्राईब करू नका. परंतु हा विद्यार्थ्यांचा लढा आहे. विद्यार्थ्यांकडून जी आम्हाला माहिती मिळते ती तुमच्या सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो. यामध्ये जर आमच्याकडून काही चुका होत असतील तर त्याबद्दल मी आपल्या सर्वांची क्षमा मागतो आणि आज थांबतो. खूप खूप धन्यवाद.